आज आपण येथे पौष्टिक असं साध्या सोप्या पद्धतीनं Kawathache sar बनवणार आहोत. रेसिपी अगदी साधी सोपी आहे आणि सहज बनवता येईल अशीच आहे. नमस्कार, मी Gayatri Kulkarni, पाककलाच्या किचनमध्ये आपलं सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. रेसिपीचं सविस्तर साहित्य डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिले आहे, त्याचसोबत चॅनलला सबस्क्राईब करायचे, बेल आयकॉनला क्लिक करायचे आणि रेसिपी फक्त बघू नका तर ती घरी करूनसुद्धा बघा, कशी वाटली कशी झाली ती मला कमेंट करून सांगा. यासाठी मी येथे एक कवठ घेतले, ते फोडून त्यामधला गर काढून घेऊया. या पद्धतीने सगळा गर आपण व्यवस्थित काढून घेतलाय. हा गर एका भांड्यामध्ये काढून घेऊयात. याच्यामध्ये कवठ किती आंबट आहे त्या हिशोबाने गूळ टाकूयात. दीड ग्लास पाणी टाकायचे आणि मस्त व्यवस्थित पंधरा वीस मिनिटं शिजून घ्यायचे. शिजल्याशिवाय याचा गर एकजीव होत नाही, त्याच्यामुळे चांगलं शिजायला हवं. थंड झाल्यानंतर हे पाणी आपण गाळून घेणार आहोत. शिल्लक राहिलेला जो गर आहे त्याच्यामध्ये परत पाणी टाकून मिक्सर वाटे एकजीव बारीक करून घ्या आणि परत गाळणीमध्ये गाळून घ्या. जोपर्यंत पूर्ण चोथा बाजूला निघत नाही तोपर्यंत हीच प्रक्रिया करायची. या पद्धतीने आपण अगदी व्यवस्थित असा सार तयार करून घेतलाय. हा सार पातळच असतो. यामध्ये अर्धा चमचा सेंधव मीठ टाकूयात. हे सेंधव मीठ चवीला छान असतं आणि पौष्टिक असं असतं. चिमूटभर साधं मीठ टाकायचे, जिरे पावडर, हिंग आणि बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची. हे सगळं परत एकदा व्यवस्थित एकत्र करून घेऊयात. यावरती आपल्याला फोडणी टाकायची. सार म्हणलं की फोडणीसाठी तुपाचा वापर करावा. तूप चांगलं गरम करून घ्या, त्यामध्ये जिरे टाका व ही तयार फोडणी सारावरती टाकून सार व्यवस्थित एकत्र करून घ्या. हे सार थंड प्यायचं असतं. जोपर्यंत आपण हे सार पिणार नाही तोपर्यंत ते फ्रीजमध्ये ठेवा व प्यायला घेताना आयत्या वेळेला फोडणी टाकून प्यायला घ्या. जर आपण हा सार फोडणी दिल्यानंतर फ्रीजमध्ये ठेवला तर जे आपण तुपाची फोडणी घातली होती ती वरती घट्ट असं साचल्या जाईल आणि ते चवीला बेचव लागेल. त्यामुळे अगदी आयत्या वेळेला याच्यामध्ये फोडणी टाकायची. रेसिपी सुरुवातीपासून शेवटपर्यंत बघितली त्याबद्दल धन्यवाद.